आज मुंबई उच्च न्यायालयाने जे आमच्यावरती निजामी पद्धतीनं अनगर अप्पर तहसील कार्यालयाचा निर्णय 6 महिन्यापूर्वी महाराष्ट्र सरकारनं जो लादला होता, त्याविरोधात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे शिवसेनेचे महाड पोलादपूरचे आमदार भरत शेठ गोगावले यांना घेऊन आम्ही सर्व भेटून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सदर आमच्या मोहोळ बचाव संघर्ष समितीच्या निवेदनावर तात्पुरती स्थगिती व फेर संरक्षण करून अहवाल सादर करा असे निर्देश दिल्यानंतरनं अनगर हे रद्द व्हायला पाहिजे होतं. परंतु विद्यमान आमदार यशवंत माने व माजी आमदार राजन पाटील या दोघांनी रात्री सत्तेचा दुरुपयोग करून मुख्यमंत्र्यावरती दबाव आणून जे मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले होते ते पत्र इन्वर्ट न होता गायब करण्याचं काम केलं होतं. आणि याच्या विरोधात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही विनंती केली की साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या सरकारमध्ये सत्तेत सहभागी असल्यामुळं निजामी प्रवृत्तीचा जो निर्णय आम्हाला दिलेला आहे अनगर अप्परचा, याच्या विरोधात महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जनतेच्या दरबारात जाऊ आणि जनतेच्या दरबारात गेल्यानंतर जनतेने राजन पाटलाचा आमदार यशवंत माने याला पराभूत करून मला स्वतःला प्रचंड मताने निवडून दिलं. त्यावेळेला आम्ही या जनतेला सांगितलं होतं की 100 दिवसामध्ये आम्ही अनगर अप्पर रद्द करू. परंतु उच्च न्यायालयाचे मी न्यायमूर्तींचे हार्दिक अभिनंदन करतो की इथं बाबासाहेबांच्या संविधानाचा विजय झाला. इथल्या ज्या जनतेचा रेटा होता की अनगर हे मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करून हा लादलेला निर्णय रद्द व्हावा म्हणून सर्व जवळजवळ 6 याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्या होत्या. त्या सर्व एकत्रित याचिकेची सुनावणी आज सकाळपासून चालू झाली होती आणि न्यायालयाच्या लक्षात ही बाब आली आणि न्यायालयानं अनगर अप्पर तहसील कार्यालय हे रद्द केलं. त्यामुळे मी न्यायदेवतेचा मनापासून आभार व्यक्त करतो एक आमदार या नात्यानं. आणि आज सोमवार महादेवाचा वार आहे, आज आमच्या नागनाथ महाराजांचा वार आहे. नागनाथ महाराजांना खऱ्या अर्थानं मोहोळ मतदारसंघाला आणि न्यायालयानं मोहोळ मतदारसंघाला अत्यंत आज आनंदाचा असा हा निर्णय दिला आहे. त्यामुळे दिलेल्या निर्णयाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आज मोहोळ तालुक्याच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्णक्षण निर्माण झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने 23 नोव्हेंबर रोजी हा मोहोळ तालुका पारतंत्र्यातून मुक्त होऊन स्वतंत्र झाला आणि आजच्या तारखेला अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या संदर्भातला माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय प्राप्त झाला. संतोष सुरेश पाटील विरुद्ध राज्य सरकार 27415 या क्रमांकाने उच्च न्यायालयामध्ये PIL दाखल करण्यात आली होती. अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यातील सरकारी वकिलांनी देखील एक त्या ठिकाणी रिट याचिका दाखल केली होती. त्यातील PIL मधील याचिकेच्या संदर्भामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मिती करण्याच्या करता राज्य सरकारने जे नोटिफिकेशन काढलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाईड करणं म्हणजे ते नोटिफिकेशन रद्द करण्याच्या संदर्भामध्ये आदेश केलेले आहेत. अद्याप आदेशाची प्रत प्राप्त झालेली नाही, त्यामुळं आदेशामध्ये सविस्तरपणे काय नमूद केलेलं आहे या संदर्भात प्रत्यक्ष आदेश प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला सविस्तर बोलता येईल. तरीसुद्धा आमच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार अनगर अप्पर तहसील कार्यालयाचं नोटिफिकेशन रद्द झालेलं आहे आणि हा अतिशय आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळं मोहोळ तालुक्यातील जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या लढ्याला यश आलेलं आहे. या अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं म्हणून मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने अतिशय तीव्र स्वरूपाचा लढा दिला होता. या लढ्यामध्ये अनेकांनी उपोषणं केली होती, वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं केली होती, मोर्चे काढले होते, मोहोळ बंद ठेवण्यात आलं होतं. याच्यामध्ये मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी, मोहोळ शहरातल्या नागरिकांनी आणि तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने यामध्ये या आंदोलनामध्ये भरघोस असा पाठिंबा दिला होता. अनगरचे नेते राजन पाटील असतील किंवा तात्कालिक आमदार यशवंत माने असतील यांनी या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे करून त्या मोहोळ तालुक्यावर फार मोठा अन्याय केलेला होता आणि त्या अन्यायाच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आवाज सर्वसामान्य जनतेनं त्या ठिकाणी उठवला होता. आमचा आवाज उच्च न्यायालयापर्यंत गेला आणि उच्च न्यायालयापर्यंत आमच्या भावना पोहोचल्या. ज्या पद्धतीनं अनगर अप्पर तहसील निर्मिती करत असताना कुठल्याही पद्धतीची कल्पना इथल्या जनतेला देण्यात आलेली नव्हती. प्रशासकीय यंत्रणेने फक्त 12 दिवसामध्ये अनगर अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती केली होती. राज्यामध्ये जवळपास 60 ते 65 अप्पर तहसील कार्यालयांच्या निर्मितीची मागणी असताना आणि मागच्या 10 ते 12 वर्षापासून संबंधित प्रस्ताव प्रलंबित असताना मोहोळच्या बाबतीमध्ये मात्र 12 दिवसामध्ये अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्यात आलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत सत्ता येते जाते माहीत नाही आणि म्हणून करता अनगरकरांनी स्वतःचं एक स्वतंत्र साम्राज्य निर्माण करण्याच्या करता या मोहोळ तालुक्याचे स्वार्थापोटी दोन तुकडे केले. ज्या अनगर गावाला जायला एकही एसटी नाही, ज्या अनगर गावाला जाण्याची कुणाचीही मानसिकता नाही, कारण नसताना जवळपास 41-42 गावांना त्या अनगर अप्पर तहसील कार्यालयाला जोडून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला होता. ही अत्यंत संवेदनशील आणि आमच्या मनाशी निगडीत असलेल्या मोहोळ जनतेच्या बाबतीतली ही गोष्ट आहे आणि हा जो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे, आदेशाची प्रत लवकरच येईलच, त्याच्यानंतर सविस्तर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ. परंतु आता या ठिकाणी ह्या निर्णय झाल्याबद्दल मी माननीय उच्च न्यायालयाचे आभार मानतो. यामध्ये खासदार धनंजय महाडिक असतील, संतोष अण्णा पाटील असतील, त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील सरकारी वकील असतील किंवा मोहोळमधील जे वकील मंडळ असेल, बार काउन्सिल असेल, या सगळ्यांनी मिळून हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. त्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलं. मी त्या सर्वांचा आभार मानतो आणि विशेष करून मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्याचं अभिनंदन देखील करतो. धन्यवाद.
नमस्कार. मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा आज विजय झाला आहे. अनगरला बेकायदेशीररित्या जे अनगर अप्पर तहसीलदार तहसील कार्यालय जे मंजूर केलं होतं, आज हायकोर्टाच्या आदेशानं ते रद्द झालं आहे. हा विजय मोहोळ तालुक्यातील सर्व जनतेचा आहे. मोहोळ तालुक्यामध्ये आमच्या सहकाऱ्यांनी उपोषण केलं, रस्ता रोको केला, मशाल मोर्चा काढला आणि हायकोर्टामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आज अंतुरकर सरांनी हा विषय मांडला. विरोधकांनी पण त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु कोर्टाने त्यांची बाजू खोटी ठरवत आज अनगर अप्पर तहसील कार्यालयाची ऑर्डर झाली होती, ती आज ऑर्डर रद्द हायकोर्टाने केली आहे. हा मोहोळ तालुक्यातील नागनाथ महाराजाला हा विजय मी समर्पित करतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.